नाही म्हणजे पोपट से लोकांच्या नशीबाच्या कुड हा सोडवणार हा जे म्हणणार तेच होणार हा जे म्हणणार तेच घडणार हो मालक मी जे बोलणार तेच व्हायला मी काही दिल्लीत असतो का दिल्ली तुमच्या राज्यात असतो मी तुमच्या जवळ असतो काय बी काय बोलत नाही खरे बा नुसतं असून काय फायदा पण सकाळपासून एक पण गिराय आल गिरा का आलं नाही नाय का आपल्या या सामान्य माणसाचा एवढा मोठा पोपट केलाय खऱ्या पोपटावर तर विश्वासच उडालाय लोकांचा <laughs> <laughs> माझ्या करिअरची ना वाट लावून टाका जाऊ जाऊ

बाडा हा पोपट विकायला नाहीये अच्छा म्हणजे भाडा नाही देता एक काम करा याच्यात हवा भरा मला एका तासासाठी द्या मला बसून राऊंड मारायचा मालक ही बाई डोक्यावर पडली आहे हिला हाकला इकडनं बाडा हवा भरून राऊंड मारायला ही काय सायकल आहे का हा पोपट आहे मी जोतीशी हा पोपट हा भविष्य सांगतो म्हणजे आता काय सांग मला सांग तुला आयुष्यात काय बनायच श्रोत्री म्हणजे माझ्या बॉयफ्रेंड च नाव आहे ना श्रोत्री बनायच मालक एक थोत्री त्याने द्या द्यावाय <laughs> काय बोलतो सारखं तुमच्या काय नाही काय बनायचंय म्हणजे आयुष्यात तुझी इच्छा काय माझी इच्छा आहे हा की या पोपटाच्या कानाखाली वाजवावी मला का, का मार मगच पासून माझ्याकडे टाका मका टाका मका बघतोय अशाने ना राग माझ्या डोक्यात जातो मला ना असं वाटत होतं डोळे थांब तुम्ही बाय ना पोपट्या तो येतानाच करतो येडगाच्या कथा ना नजर खराब झालीये तुझे पोरगी बघितली की लगेच तू टका मका बघतो का रे तुझे बाय ना बांगर सुंग्या बाडा मी कोकावलो त्याच्यावर आता मला तू सांग इच्छा म्हणजे अशी मोठी इच्छा काय तुझी माझी अशी इच्छा आहे की मी याला ना हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा खायला द्यावा मला नको सांगा तिला नको सांगा दुसऱ्या दिवशी जाम त्रास होतो मग मला अरे काय नाटक करतो रे खाद्य आहे तुझ्या ते हिरवी मिरची तिने फक्त ठेचून आणली आहे नको मालक तीच नको ह्या वयात जमत नाही मला है ना मला पेरू द्या पेरू आधी उगवू दे पेरु। हो अरे पेरू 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 फळ पेरू फळ काय अरे पण असं कधी बी खरा पेरू सीजन असतो अच्छा तुमच्याकडे सीजन असतो आमच्याकडे टेनिस असतो कोण कोम ठेच्या कोम हा बरं वाटलं ना उद्याची धगधगी सकाळ दिसते मला तू आहे ना पन्नास रुपये सांग मग हा जो पोपट आहे ना हा, हा हो किंवा चो कार्ड काढेल आणि याने हो काढलं तर होच होतो नाही काढलं तर नाही जोत एक मिनिट एक हे ह्या पन्नास रुपये मी सांगू मला नागिण बनायच

सेफ्टी माझी सेफ्टी कोण आहे शिवाली परब कोण आहे तू शिवाली परब मला हे नाव मी ही आहे ना ही ही दर सोमवार मंगळवारी ह्याच एरियात ह्याच टायमाला जाम फालतुगिरी करत असते हो ही ना वार वार चुकून इकडे आली आहे ही तीच आहे तीच ही अरे आपल्याला काय करायचे आपल्याला पैसे मिळता येत नाही अरे पैसे मिळतात म्हणून काय काय बी कराल का अरे सोमवार मंगळवारचा बाजार उठवून आली ती इथं सोमवार मंगळवारचा बाजार तिकडचा उठवला आता बुधवार गुरुवारी अरे आपल्याला काय फरक पडतो आपण कुठे सोमवार मंगळवारच्या बाजाराला जायचो आपण फक्त बुधवार गुरुवार आपल्यासाठी तेच आहे पण पण हा बुधवार गुरुवारचा बाजार बंद शुभ शोभ बोलणार माझ्या इकडे तू बाडा म्हणजे तू पन्नास रुपये देवा अजून आणि काय इच्छा आहे ते सांग मग हा हो किंवा नाही चक कार्ड काढेल बा पण आता खरं सांगेल ना हा हे घ्या हे घ्या पन्नास रुपये तू सांग ब तुझी इच्छा हा, हा? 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 मला ट्रक बनायचंय ट्रक ट्रक मी बोललो होतो ना ही येणार आता अरे बनेल ती आपल्याला तिच्या ट्रक मध्ये डिजेल टाकायचंय हो आहे कार्ड काढा कार्ड काढतो आता तो जा वा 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 हो वा होणार तू ट्रक होणार ट्रक होणार तू मी ट्रक होणार हा हा मी माणूस आहे ना हा मग मग मी ट्रक कसं होणार

असं नको करू ना तू मग बिचारा मी ट्रक कसा बनलाय अगं मघाशी तू नागिन आली ना तसे होणार बा पण मला ते येत होतं ना, ये ना। अरे पण मला कुठं माहिती आहे तुला काय येतं आणि काय नाही येत ते हा क्षतिश का बोलला सर आमच्याकडे दुष्काळ पडलाय म्हणून आणि शेतीष नाही ग ज्योतिष असतं ते का बोलला ट्रक का बोलायला छोट्यासोबत मी ट्रक कसं काय बनणार अरे बाबा ऍक्टिंग येते म्हणजे कॉमेडी येते असं नसतं आणि नागिन बनतायचं म्हणजे ट्रक बनता येईल असंही नाहीये आम ना चुकणं बर का तू गय र पैसा दि टाका थांबले तू चालली झा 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 असं कसं जा ए असं नाही माझा एक प्रश्न बाकी आहे महत्वाचा आहे तुम्ही ना हे हे पन्नास रुपये हे बघा माझ्या करिअरचा प्रश्न आहे कशाचा करिअरचा प्रश्न जी गोष्ट होणारच नाही त्याचा कशाला प्रश्न पडतो गो तुला चोवीसशी काका तुला चोवीसशी नाही माझी चाळीस आली आता सॉरी सॉरी हे घ्या पन्नास रुपये पण प्लीज नाही म्हणू नका खूप महत्वाचा प्रश्न शेवटचा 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 तो कारण काढेल मला पोलीस बनायचंय मी बनेन का पोलीस तरी तू मला बोललो होतो मोठी रिस्क आहे मी नाही काढणार कुठलं ठीक आहे राजकारणी पोपट माणसांना वागवते तसं खऱ्या पोपटाला का वागवते काढलं

कुठेतरी आली रे आली आता तुझी बारी आली जायकांनी शिकरे मला वाचाड रे बो मला वाचाड ना घे घे आता घे काय पन्नास पन्नास रुपये मिळत होते घेऊ नको मी पेरू देतो पेरू नको आता मी केळ खाईन अरे क्या रस्ते पे मच मच इधरा इधरा तू इधरा चूक चूक रस्त्यात मजमज करे गावळा किसकाय पक्ष्यांना घेऊन घेऊन धंदा करतो मॅडम आजकाल पक्ष्यांना घेऊनच सगळे धंदे चालू आहेत तसा नाही रे घेऊन धंदा करणार माहिती नाही का रे तुला अरे लायसन दे नाही नाही थांबलोच नाही मी कुठे लायसन नाही आहे मॅडम माझ्याकडे लायसन नाही पोपटांकडे लायसन्स नसतो आधी सांगून ठेव लायसन नाही ए चोतीसी चोतीसी नाही ग चोतीसी अरे कोण पण तू तेरी बॉडी में इतना छेद करेंगे इतना छेद करेंगे ना की कंफ्यूज हो जाओगे सास का से ले और छोड़ कहां से तुमचा तर रे ए पक्षी उड नाही हो हल्ली मला नाही उडायलाच वया मला ना सगळे सांधे बिंदे असे दुखतात माझे मला फ्रोझन शोल्डरचा प्रॉब्लेम आहे पहिलं मी असं खूप उडायचो खूप उडायचो हल्ली याच्यावर उडायचा येत नाही मला मला नाही जे मी बोलते ते मी करते आणि जे मी नाही बोलत ते उगीच कशाला करू वेगळं सांगायला हो तुझ्या तर आता वाया